नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण समसंख्या आणि विषम संख्या यांच्याबद्दल थोडंसं बघणार आहोत. आता समसंख्या कशाला म्हणतात, तर ज्या संख्येला दोनने जर आपण भाग दिला तर खाली शून्य राहतो अशा संख्येला समसंख्या म्हटलं जाते. आणि विषम संख्या कशाला म्हणायचं, तर ज्या संख्येला आपण दोनने भाग दिला तर खाली एक राहतो, शिल्लक एक राहतो, अशा संख्येला आपण विषम संख्या म्हणायचं. मग आता त्याचं जर आपण उदाहरण घेऊन जर समजा बघितलं तर आपण समसंख्या आणि विषम संख्या काय असते तर हे बघू शकतो. समजा आपण जर इकडे 16 घेतले आणि याला जर दोन्ही भाग दिला तर बे आठी 16 म्हणजे खाली आले 0, म्हणजे ही एक समसंख्या आहे. आणि जर विषम संख्येमध्ये जर आपण बघितलं तर आपण घेतले 17 आणि 17ला जर दोन्ही आपण भाग दिला तर बे आठी 16 म्हणजे इकडे आले आपले 16 आणि खाली 0, खाली राहिला 1. तर आपण बघू शकता की ज्या संख्येमध्ये दोनने भाग दिल्यास खाली 0 राहतो तर ती एक समसंख्या असते आणि ज्या संख्येमध्ये दोनने भाग दिल्यास खाली 1 राहतो तर ती एक विषम संख्या असते. तर समसंख्या जी आहे तर तिला इंग्लिशमध्ये आपण Even Numbers पण म्हणतो आणि जी विषम संख्या आहे तर त्यांना आपण Odd Numbers म्हणतो. तर आता Even Numbers आणि Odd Numbers किंवा समसंख्या विषम संख्या यांना ओळखण्यासाठी एक छोटीशी पद्धत आहे. जर समजा आपल्याला एखादा अंक दिलेला असला, एखादा नंबर दिलेला असला, समजा आपल्याकडे आहे 88, आता ही एक समसंख्या आहे किंवा विषम संख्या आहे तर हे कसं ओळखायचं, तर त्याची एकक स्थान बघायचं. ज्या संख्येमध्ये त्याच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 असे अंक असतील तर त्या संख्येला समसंख्या म्हणतात. आणि विषम संख्या जर ओळखायचं असलं तर त्या संख्येमध्ये त्याच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 आणि 9 असे अंक असतात. तर बघा, आपण खूप सोप्या पद्धतीने समसंख्या आणि विषम संख्या ओळखू शकतो. तर समसंख्या जी असते त्याच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असे अंक असतात आणि जी विषम संख्या असते तर विषम संख्येच्या एकक स्थानी, एकक स्थान म्हणजे युनिट प्लेस, तर एकक स्थानी जर 1, 3, 5, 7, 9 असे अंक असतील तर आपण तिला विषम संख्या म्हणून ओळखू शकतो. तर समसंख्या आणि विषम संख्या हे स्कॉलरशिपच्या असो किंवा नवोदयाच्या असो किंवा जे विद्यार्थी कॉम्पिटेटिव्हची स्टडी करत आहेत तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.